श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये, तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या पवित्र अशा ओतूर गावामध्ये तुकाराम महाराजांचं वैकुंठगमन सोहळा जो 375वा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात असे ठिकठिकाणी जे काही वारकरी सोहळे झाले त्याचा सांगता सोहळा हा ओतूरमध्ये होत आहे. आणि त्या ओतूरच्या नगरीमध्ये आम्ही सर्वजण ओतूरमधले सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळी, सर्वच पक्षाचे नेते मंडळी एकत्रितपणे, म्हणजे अख्खा जुन्नर तालुका यांनी एकत्रितपणे या सोहळ्याचं इथं आयोजन केलेलं आहे. 17 ते 25 असा हा कार्यक्रम आहे. 17 तारखेला तुकाराम महाराजांच्या पादुक्यांची ओतूर नगरीत मिरवणूक आहे. 18 मेपासून सप्त्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि 25 मेला काल्याने इथे सांगता होणार आहे. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार या सोहळ्यासाठी इथं सप्त्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर छोटे माऊली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व सोहळा इथं आम्ही सगळेजण पार पडतोय. आम्ही सगळेजण महाराष्ट्रातले तमाम वारकरी असतील, हरिभक्तचे पारायण करणारे सर्व लोक असतील, यांच्या सेवेसाठी आतुर आहोत. मी जुन्नर तालुक्याच्या सर्वच नागरिकांच्या वतीने आणि सर्व आयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो, निमंत्रण देतो की या सप्त्यासाठी आपण सर्वांनी यावं, मुक्कामाच्या तयारीने यावं. इथं राहण्याची, जेवण्याची, आंघोळीची, टॉयलेटची, दवाखान्याची सर्व व्यवस्था आम्ही ओतूर ग्रामस्थ आणि जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांनी इथं केलेली आहे. तर मी आपल्याला पुन्हा एकदा या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी नम्रतेची विनंती करतो.